कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल के के न्यूज.
दिवेअगार येथील सुप्रसिद्ध गणपती देव व पूजेची नेमणूक ट्रस्टची नव्वद दिवसात निवडणूक घेण्याचे धर्मादाय आयुक्ताचे आदेश. रायगड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध सुवर्ण गणेश मंदिर येथील गणपती देव व पूजेची नेमणूक ट्रस्टमध्ये ट्रस्टी निवडणूक व इतर गोष्टीमध्ये धांदळी होत असल्याची तक्रार दिवेअगार येथील ग्रामस्थ तरुणांनी धर्मदाय आयुक्त रायगड यांच्याकडे केली होती. या तक्रारीचा निकाल देताना नव्वद दिवसात निवडणूक घेण्याचे आदेश सहाय्यक धर्मदाय आयुक्त यांनी दिले आहेत. सदर निवडणूक ही आठ जागासाठी होणार असून रेग्युलर केसचा निकाल लागेपर्यंत महेश वामन पिळणकर, निलेश जयराव वाणी, राजेंद्र बबन भुसाने, प्रकाश सदानंद भाटकर, विजय सदाशिव पटवर्धन हे न्यासाचे विश्वस्त राहणार असल्याची बाब नोंदवण्यात आली आहे. के के न्यूजसाठी प्रतिनिधी निकेश कोकचा, म्हसळा.
आपण धर्मादाय आयुक्तांकडे दाद मागितली आहे. नक्की हा प्रकरण काय, ह्याच्यावर आपण काय भाष्य कराल?
अ, याच्यामध्ये सांगायचं झालं तर अ, संबंधित जी ट्रस्ट आहे ती ट्रस्टमधील काही सदस्य हे त्या ठिकाणी तहयात अ, केले गेले होते आणि ते बेकायदेशीरपणे केले गेले होते. त्याचप्रमाणे गेले साडेसात वर्षापर्यंतनंतर देखील या ठिकाणी जी निवडणूक जी प्रक्रिया राबवायची असते ती प्रक्रिया राबवली आज आजतागायत राबवलेली नाही आहे. या संदर्भात या दोन विशेष मुद्द्यांच्या संदर्भात आम्ही माननीय सहाय्यक धर्मादाय आयुक्त अलिबाग यांच्या दालनामध्ये एक अर्ज दाखल केला होता आणि त्याचा निकाल कालच या ठिकाणी अ, झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये अ, जे ट्रस्टी आहेत ज्यांना तहयात केलं गेलं होतं ते तहयात त्यांची रद्द केली आहे आणि येत्या नव्वद दिवसा म्हणजे म्हणजे तीन महिन्याच्या कालावधीमध्ये निवडणुका घेण्याचे आदेश माननीय अ, सहाय्यक धर्मादाय आयुक्तांनी दिलेले आहेत. याच्यामध्ये सांगायचं झालं तर आम्ही ज्या पद्धतीचा जो अर्ज दिला होता त्या अर्जाचा सा माननीय सहाय्यक धर्मादाय आयुक्तांनी विशेष लक्ष देऊन आमचा जो जे अपील होतं ते अपील आम्हाला यशस्वीरित्या त्यांनी जो निर्णय दिला आहे त्याबद्दल त्यांचे देखील आम्ही आभार मानतो आणि ही आमच्या विजयाची अ, सुरुवात आम्ही मानतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या के के न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.